देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली. पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर धान शेतकऱ्याचे कापल्यानंतर हातात आल्यानंतरही धान खरेदी केंद्र चालू होत नसेल तर त्याच्यासाठी आंदोलन करावं लागत असेल तर याच्यापेक्षा दुर्भाग्य काय राहू शकते. खऱ्या अर्थानं आम्हाला स्वातंत्र्य मिळालं की नाही मिळालं हे अजूनही आम्हाला तपासण्याची गरज आहे. आता हा जो महाएल्गार आंदोलन जो आहे त्या आंदोलन यासाठी आहे की सरकार फडणवीस सरकारने सांगितलं होतं की आमचं सरकार आलं की शेतीमालाला भाव देऊ, हमी भाव देऊ, वीस टक्के बोनस देऊ, त्याच्यानंतर शेतकऱ्याची कर्जमाफी करू. सहा महिने नऊ महिने सरकारला स्थापन होऊन लोटून गेले, सहा आंदोलनं झाली, पण क शब्द कर्जमाफीचा सरकार बोलायला तयार नाही. आणि म्हणून हा महाएल्गार आरपारची लढाई आहे. या ठिकाणी आम्ही सर्व व्यवस्थेनं जिल्ह्यातून जात आहोत. संपूर्ण महाराष्ट्रातून शेतकरी एकवटलेला आहे. भंडारा जिल्ह्यातून सुद्धा आम्ही सर्व निवासी व्यवस्थेनं, अन्नधान्याच्या व्यवस्थेनं त्या ठिकाणी जात आहोत. जोपर्यंत कर्जमाफी नाही, जोपर्यंत शेतीमालाला भाव नाही, दिव्यांगाच्या मानधनात वाढ नाही, मच्छीमाराच्या समस्या सोडविल्या जाणार नाही, तोपर्यंत एकही इंच मागं हटणार नाही. आणि म्हणून बच्चूभाऊला या आंदोलनात मजबूती करण्यासाठी, बच्चूभाऊचे हात बळकट करण्यासाठी भंडारा जिल्ह्यातून दहा ते पंधरा हजार शेतकरी आम्ही त्या आंदोलनामध्ये सहभागी होत आहोत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आमच्या दिव्यांगांच्या मागण्या हे maharashtra सरकार किंवा केंद्र सरकार ह्या दोघ दोन्ही सरकार मिळून आमच्या मागण्या भरपूर आहेत. आणि याच्या पहिले आमच्या ज्या आंदोलनं झाली, रायगडला झाले, मुंबईला झाले, अन्नत्याग झाला. आम्ही पाच दिवस दिव्यांग बांधव अन्नत्याग आंदोलनात बसलो होतो बच्चूभाऊच्या नेतृत्वात आणि बच्चूभाऊ पण बसले होते. तेव्हापासून या मुर्दाड सरकारने आम्हाला आश्वासन दिले आणि जे आपले वित्तमंत्री पवार साहेब, अजित पवार साहेब यांनी सुद्धा आम्हाला म्हटले होते की तुम्हाला आम्ही आरक्षण देऊन आम्ही खुरपायला जाऊ का. ह्या अशा मुर्दाड सरकारला जागे करण्यासाठी बच्चूभाऊंच्या नेतृत्वात आम्ही मुक्कामी आणि जेथपर्यंत आमचा निर्णय लागत नाही दिव्यांगांचा बी त्यातपर्यंत आम्ही मुक्कामी नागपूरला ठाण मांडून बसू. बच्चू कडूंच्यासाठी आम्ही जीव देण्यास तयार आहोत, आम्ही दिव्यांग बांधव.